तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ खडतरे महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ खडतरे महाराज यांनी जो काय आज शिवरात्रीचा हा जो काय सप्ताह झालेला आहे याची चांगल्या पद्धतीने जी काय धुरा पुढं चालवली, जरा चांगल्या पद्धतीनं ते काय भक्ती मार्गाचा मळा त्यांनी फुलवलेला आहे, त्याचा जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ व्हावा आणि भक्ती मार्ग ही काय असतो आणि भक्ती कशी करायची, भक्ती नाही साधी पोळी, भक्ती सुळावरची पोळी. भक्ती जर करायची असेल, आता आपली भक्ती कशी असते ती चालला म्हणून आपण जातो, पण देवापाशी जाण्याचा जो काय मार्ग आहे आणि देवाची प्रचिती आपल्याला येण्यासाठी जो काय मार्ग आहे ते गुरु सद्गुरु विना सर्व पार्थ निरर्थकम. तुम्ही गुरु करून भक्ती जे काय करता ते कुठं तर तुमची ती लिखापडी होत असते. आणि जो कोण गुरु भक्तीच्या बंधनात न अडकता अशी मोठी मोठी मंदिरं, मोठे मोठे अशी म्हणजे जनसमुदाय बघून तुम्ही जर पागल व्हायला तर तुम्हाला त्यातलं काय मिळत नाही. गुरुभक्ती करत असताना पहिलं तुम्ही गुरु निवडा, गुरुवर पूर्ण विश्वास द्या, गुरु सांप्रदायिक असावा आणि गुरु कसाही जरी मिळाला तर त्याची कुठली म्हणजे अवहेलना करू नका, गुरुची चर्चा करू नका. जर समजा गुरुवर तुमचा जर विश्वास असेल तर भगवंत तुम्हाला त्याचं दृष्टांत देत असतो. गुरुकडून तुम्ही नामाचा जप घ्या आणि त्या नामाच्या जपाचे तुम्ही साधना ज्या टायमाला करचाल त्या टायमाला तुम्हाला पुढचं चित्र भगवंत स्वतः म्हणजे गुरुला घेऊन दाखवत असतो. आपला गुरुवरच विश्वास नाही. जर तुमचा गुरुवर जर विश्वास नसेल तर तुम्हाला काही साध्य होणार नाही. सद्गुरु विना सर्व पार्थ निरर्थकम रामदास स्वामी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर नामाचा जप जर अखंड अखंड चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नामस्मरण सांडू नये. अधि अवदशा मगदशा प्रसंग असो भलतैसा परंतु नाम सांडू नये. नामे पाषाण तरळे असंख्यात भक्त उद्धरले महापापी तेची झाले परमपवित्र. परमेश्वराची अनंत नामे स्मरता तारी नित्यनेमे नामस्मरण करता यमी बाधे. तुम्ही नामाचा जप जर अखंड जास्तीत जास्त जर तुम्ही गुरुनं दिलेल्या नामाचा जप जर केला तर तुमचं शरीरच पुण्यमय होतं. मग तुमच्यापाशी संकट येण्याचा प्रश्नच येत नाही. संकट जर तुम्हाला त्रास करायला लागलं तर संकट तुम संकट त्या संकटालाही आपलं आपली शक्ती त्रास करते. म्हणून गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायात स्वतः ब्रह्मदेवानं कलियुगाला, कलियुग ज्या टायमाला सुरुवात होतं त्या टायमाला कलीला पाठवताना सांगितलं होतं ब्रह्मदेवानं. दुसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. काय सांगितलं की त्या कलीला सांगितलं, तू आता जाऊन पृथ्वी तलावर त्रास देणार आहे ही मला माहित आहे म्हणला, का तर तुझा तू अवगुणच आहे, पण तू सगळ्याला त्रास जरी दिला तर गुरु करून जो काय भक्ती करतो त्याला त्रास तुला देणार होणार नाही. का तर म्हणला गुरु भक्त ही तुझ्यापेक्षा त्रास द्यायला लागला तर तुलाच त्रास होईल म्हणून ब्रह्मदेवानं सांगितलेलं होतं. मग एवढं गुरुला का प्राधान्य दिलेलं आहे? तर गुरुला प्राधान्य म्हणजे काय? गुरु करून जो काय भक्ती करतो म्हणजे उदाहरणार्थ कसं आहे, आता आपल्याला कसं आहे, गुरु काय करायचं आहे, डायरेक्ट देवापाशी जायचं. काय आता एक उदाहरण द्यायचं झालं, डायरेक्ट तुम्ही देवापाशी जसं जाता ते साध्य नाही. मोठमोठ्या संतांनी पोथी पारायणाचा सगळा जर अभ्यास केला तर एकच आहे सद्गुरू. आता देवाधिकांनी सुद्धा प्रभू रामचंद्रांनी सुद्धा वशिष्ठ गुरु केलेला होता. अवतार ज्या टायमाला झाला वशिष्ठ गुरु केला, श्रीकृष्णाने सुद्धा सांदीपान गुरु केला, नामदेवाला तर स्वतः पांडुरंगाने सांगितलं होतं, हे बघ म्हणला मी जरी तुला बोलत असलो तरी सुद्धा तुझी ही भक्ती फोल आहे म्हणून सांगितलं. का तर म्हणला तुला गुरु केल्याशिवाय माझं खरं रूप कळणार नाही. गुरुजी आणि कशाला अडचण म्हणला नामदेव, तुम्ही तर गुरु केल्यावर काय होतं तर पांडुरंगाचं दर्शन होतं, देवाचं, मग तुम्ही प्रत्यक्ष माझ्या पुढं आहे म्हणला. तसं नाही म्हणला, तुला आता सगुण रूपा मी दिसणाऱ्या रूपात मी तुझ्या पुढं आहे, पण ज्या टायमाला मीच एखाद्या कुत्र्याच्या भिकाऱ्याच्या एखाद्या जनावराच्या रूपाने जर आलो तर तू तुम्हाला दगडी घालशील म्हणला. देव जर तुला ओळखायचा असेल तर गुरुभक्ती करून गुरुला शरण गेल्याशिवाय तुला गुरु देवाचं ज्ञान होणार नाही. असं स्वतः म्हणजे या कलीने सुद्धा ती गुरुचं महत्व सांगितलेलं आहे. आणि गुरुला महत्व एवढं कसं आहे तर सद्गुरू सद्गुरू जर म्हणजे गुरुवर जर तुमचा विश्वास किती असावा, गुरुवर विश्वास देत असताना एखाद्या मुंगळ्याला जर एखादा गुळाचा खडा जर दिसला किंवा जर तिथं गेलं नाही तो ती फिरत, पण एकदा त्या गुळाला जर ती चिटकलं तर ती वड महागारी वडताना सुद्धा ती त्याचं मुंडकं तुटल, पण ती त्या गुळापासून हलणार नाही. तसं एकदा गुरुच्या सान्निध्यात तुम्ही गेल्यानंतर गुरुशिवाय म्हणजे गुरुरूप तुम्ही झालं पाहिजे, गुरुवर विश्वास दिला पाहिजे. आणि गुरुवर जर विश्वास तुमचा असेल तर मग काय होतं, सद्भक्ती झाली या सहज साक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा, साधतील येणे यह परलोक सत्य सत्य भाक माझी तुम्हा परोपकारीसाठी सांगितले देवा आणि प्रसादिक मेवा ग्रहण करा, येणे भय व्यथा जाईल तुमची सख्या विठ्ठलाची आणून. तुकाराम महाराजांनी बारा अभंगात एवढं म्हणजे तुम्हाला असं विनंती करून आणि आग्रहाने सांगितलेलं आहे. मग आपण ते काय नाही, आपण करतो रात ना दिवस सेवा करतो, पण कशी बिगर गुरुजी, तसं नाही चालणार. तुम्ही तुम्ही अभ्यास करा, साईशास्त्र अठरा पुराणाचा तुम्ही अभ्यास करा, एकच ह्यात एकच सार मिळतो, गुरु करून भक्ती करा, तुम्हाला काही साध्य होणार नाही. आणि ह्याचं जर आता आपण कसं आहे, आपण कसं असं आहे का लाईट कनेक्शन कुठे घेतो आपण, लाईटचा आकडा टाकायचा, आपलं भिजवायचं, आणि ऐन टायमाला तुम्हाला सांगतो काय आकडा काढून टाकायला का आपलं फीक भरात आलेलं असतं, त्या टायमाला जळून जाणार. तसं आपलं आहे, गर्दी बघून जायचं, तर दर्शन घ्यायचं, देवाला डायरेक्ट बोलायचं. देव एवढा येणार नाही तुम्हाला डायरेक्ट ही करायचं. देवाधिकानी सुद्धा गुरु केलेले आहे आणि आपण मात्र मोकळं आहे. गुरुच्या बंधात राहायचं. आता माणूस लय हुशार आहे, गुरुच्या बंधात राहायचं, डायरेक्ट देवापाशी जायचं. डायरेक्ट तुम्ही मेन लाईनला कनेक्शन घ्या बरोबर, चालते मोटर तुमची. मेन लाईनला कनेक्शन चालत नसतं, तुमच्या मोटरा जळून जाते. तुम्हाला कुठं तर बोर्डात जाऊन डीपीवर कनेक्शन घ्यावं लागेल. कुठला तर तुमचा डीपीचा नंबर लागतो. तुम्ही बोर्डात गेला, हा माझी मोटर बंद आहे, ती काय विचारते, ती कुठली डीपी आहे तुमचा विचारते ती का का मेन लाईन आहे म्हणून सांगते. तसं भक्ती मार्ग करत असताना कोण आहे तुझा गुरु, बरोबर आहे. मग तुम्हाला जर गुरुच नसेल तर सर्व पार्थ निरर्थकम. तुम्ही जसं एखाद्या नदीला वड्याला पाणी येतं आणि बगलं जर सगळं जसं वाहत जातं असं वाहत चाललेलं आहे तुम्ही. तुम्ही ही गुरुभक्ती जर केली तरच तुम्हाला साध्य आहे. सारखं सारखं ह्या गुरुचं का, तर गुरुला इतका अधिकार दिलेला आहे. सद्गुरु नामे पूजी काष्ट पाषाणे ते तुझं शुभ होते. सद्गुरु नामे, गुरुच्या नावानं तुम्ही लाकडं दगड जरी पुजलं तर तुमचं काम होते. अध्याय नंबर गुरुचरित्र अध्याय नंबर चौतीस आणि ओवी नंबर सत्तावीस हे गुरुचरित्राचा दत्त महाराजांचा दत्त संवाद आहे, त्यात त्यात सांगितलेलं आहे. गुरुच्या नावानं गुरुच्या नावानं तुम्ही दगड आणि लाकडं जरी पुजलं तर तुमचं काम होते म्हणून सांगितलं. आणि तुम्ही मोकळं तसं नाही चालणार. तुम्ही आपण बिसलेरीचं पाणी आणलं, बिसलेरीचं पाणी काय भेट कारण त्यात वाकून बघतो का आपण काय घालायला म्हणून. तसं गुरुभक्त जी काय आहे, तुम्ही जर देवापाशी गेला की गुरुचा भक्त आहे, देव सुद्धा तुमची लई परीक्षा घेत नाही, तर गुरुनं तुमचे गुणदोष काढलेले असते. मग गुरु आता नवनाथांनी सुद्धा भक्ती तीच केलेली. आपण मात्र आता आपण सगळ्यांना ज्ञान द्यायला बघतो. ज्ञान देत असताना तुम्ही किती आचरण करता ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. दारू पिऊ नये सांगता येते सगळ्याला, पण आपल्याला पिल्याशिवाय जमत नाही. तुमच्या सांगण्याला काय फरक पडणार? तुम्ही पिऊन जर दुसऱ्याला सांगत असला पिऊन म्हणून तर ती जास्तच बिघडेल.
ती जास्त बिघडणार. तो कुठे शहाणा आहे? एखादा जर बारका असला तर म्हणून तो काय शहाणा आहे, मागं चर्चा कर. तसं तुम्ही आधी करा, तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही वाया जाऊ नका. ही जन्म पुन्हा नाही, मागल्या जन्मात काय होतं आता काय होणार काय नाही, आताच आताच ह्या सेकंदाचंच खरं, तासाभरात सुद्धा काय खरं नाही. ही वेळ वाया घालवू नका. नवनाथांनी भक्ती हीच केलेली. आणि सध्या संकट, आसुरी संकट जी काय, त्या संकटाने घरच्या घर एका एखादी उद्ध्वस्त व्हायला. घरात आमोशा पौर्णिमेला त्रास होतं, घरात काय कारण नसताना किरकोळ गोष्टी कटकटी, दवाखाना आता डॉक्टर पैसे रिपोर्ट नेलाय तर आणि त्या माणसाला त्रास आहे. दवाखान्यात डॉक्टर सुद्धा दमून दमून पैसे खाऊन पण म्हणतं आता तुम्हाला काहीच नाही. मग मग त्या डॉक्टरला मग पेशंट म्हणणार ना मला काय नाही म्हणतात, त्रास कसा होतो, मग ती पुढली चिठ्ठी देत. आंबून आंबून तुम्हाला सांगतो, ह्याला एकच कारणीभूत आहे की आसुरी शक्ती. त्या आसुरी शक्तीचा प्रभाव जर कमी करायचा असेल, गुरु करून भक्ती, त्याला नवनाथ दत्त संप्रदाय तयार झालेला आहे. नवनाथांनी कलियुग यायच्या आधी नवनाथाला ज्या टायमाला श्रीकृष्ण अवतार संपला त्या टायमाला श्रीकृष्णानं नवनाथाला बोलवून घेतलं आणि सांगितलं पुढं कलियुग येणार आहे, पुढं आसुरी शक्तीचा प्रभाव मोठा होणार आहे, त्या टायमाला तुम्हाला अवतार घेऊन या जनतेचे कल्याण करावं लागणार आहे ती. आणि ती नवनाथाचे जी काय कार्य केलं, पण नवनाथांनी भक्ती तशीच केलेली आहे. न आहे ना बाप, सगळीकडे फिरून त्यांनी लोकांची अशी संकट काढली. तर गोरक्षनाथांनी भक्ती कशी केली होती, ती गुरुशिवाय काय नाही, ती गुरुशिवाय कुणाला मानत नव्हती, देवाला मानत नव्हती. त्यांनी गुरुच्या वर्चस्वावर स्वर्गात जाऊन युद्ध केलेले. तुम्ही नवनाथ वाचा, स्वर्गात जाऊन मेन देवासंग युद्ध करून स्वर्ग जिंकलं होतं त्यांनी. ही गुरुभक्ती तेवढी ताकद आहे. देव जर कोपला, देव जर कोपला तर गुरु आकळू शकतो, पण गुरु कोपला तर देव आकळू शकत नाही. अध्याय नंबर दोन गुरुचरित्र, अध्याय नंबर दोन ववी नंबर तेवीस चोवीस वाचा. देव कोपला तर गुरु आकळू शकतो, पण गुरु कोपला तर देव आकळू शकत नाही. एवढं मोठं महत्व आहे. आणि आपण मात्र डायरेक्ट कनेक्शन घ्यायला चालू नाही चालणार नाही. तुम्ही वाया चाललेला आहे. काय तर तुमच्या पूर्व पुण्यावर तुम्ही म्हणता असाल मी लई कष्ट करतो. अहो तुम्ही कष्ट केलं, दोनशे फूट विहीर पाणी पाणी झालं तुमच्या हातात आहे. यश प्राप्ती जी आहे ती भगवंताची दिलेली आहे. आणि प्रत्येकाला जी काही बुद्धी आहे ते बुद्धी म्हणजे भगवंत आहे. आपण काय म्हणतो, आईला मला काही कळलंच नाही, म्हणजे त्या टायमाला तुमची बुद्धीने काम केलेलं नाही. प्रत्येकाच्या ठिकाणी जीव आणि शिव आहे. जीवाला जीव काय करतो ती शिव नुसता बघत असतो. तुम्ही काही करा, तुम्हाला अधिकार आहे. फक्त तुमची ती जी काय बुद्धी नीट चालण्यासाठी काडी पिटी आपल्या खिशात आहे, पण घर्षण केल्याशिवाय म्हणजे त्याचा ती उष्णता किंवा जी काय असेल ती ज्योत बाहेर. तसं तुमच्या त्या बुद्धीला घर्षण करण्यासाठी गुरु माध्यम घ्यावं लागतं.
तुमचा गुरुवर जर विश्वास असेल तर तया मागे पुढे रक्षी नारायण, मांडिल्या निवान उडी घाली, बुद्धीचा पालट नाशेल कुमती, होईल सद्भक्ती येणे पंथी, सद्भक्ती झाली या सद साक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा. तुमचा तर उद्धार होईलच, पण पूर्वज मागणी मोरली सुद्धा नरकात पडलेली बाहेर तुम्ही सुद्धा काढू शकता, पण ती वेळ घालवू नका. आमच्या रत्नाकर महाराजांनी जी काय मला ज्ञान दिलं आणि ते प्रत्यक्षात प्रॅक्टिकल करून असे कित्येक लोकांची संकट आज घरच्या घर उद्ध्वस्त, काही काही लोक तर ह्या घरात त्रास होते म्हणून मोठं मोठं बंगलं सोडून चालले. आणि त्यात कसं आहे, मी मंगळवेढचा आहे, मंगळवेढा तालुक्या सांगोल तालुक्याची भक्त आमची जास्त आहे, सगळे आसुरी शक्तीवाले, अशी घरच्या घरं उद्ध्वस्त व्हायला आणि त्यात फुलमाळी जास्त आहे, ठीक आहे, फुलमाळी जी आहे ती का नाही जास्त आहे, काय कळतच नाही ना, डॉक्टर रिपोर्ट दिली आणि त्रास तुमचे एक नंबर. मग काय करायचं तर ह्याला ही फक्त नवनाथ दत्त भक्ती आणि ती बी गुरुभक्ती लागते तरच तुम्ही त्यात, नाही तर तुमचा ही सोन्यासारखं जीवन तुमचं सगळं हातुरणात चाललं आणि पिढीन जर त्रस्त असला तर ह्याला कोण तारणार नाही, म्हणून गुरुभक्ती करा. आता हा सुद्धा इंचगिरी संप्रदाय, तर गुरुभक्तीत तुम्हाला साध्य होत आहे. आणि आता थोडक्यात किती विश्वास गुरुंचा असावा, किती विश्वास गुरुचा असावा. गुरुचरी आपल्या नवनाथात मच्छिंद्रनाथाला, मच्छिंद्रनाथानं ठरवलं की बाबा गोरक्षनाथ हा मी दिलेली विद्या, मी दिलेलं ज्ञान ह्यानं किती घेतलेलं आहे. एकदा काय केलं, असं आश्रमशाळेत बसल्यावर म्हणला, हे बघ मला भुका लागली, तर म्हणला गोरक्षा जाऊन तू म्हणला जेवण आणजा म्हणला. आता काय त्यांचं काय घर होतं का जेवायला, त्याने भिक्षा मागून जाऊन एका घरी काय मोठा कार्यक्रम होता, त्या लेडीला जाऊन म्हणला माझ्या गुरुन जेवण मागितलंय म्हणून. मग तिचं ते कार्यक्रम होता, त्यात पोळ्याचा स्वयंपाक होता, भात जी काय वडं बिडं ती त्या लेडीजने दिलं आणि आणून दिलं मच्छिंद्रनाथाला. मग मच्छिंद्रनाथाला ती बरं वाटलं, आयला म्हणला ही मला अजून खाऊ वाटतंय म्हणलं माझ्या भूक गेलं. हा त्याला काय म्हणला मी जाऊन आणतोय पत्न म्हणून, पुन्हा पळतच गेला आणि ते म्हणलं माझ्या गुरुला असं असं आवडतंय, गुरुचं नाव सांगून आता पुन्हा फिरून आलाच काय म्हणले, नाही ना माझ्या गुरुलाच पाहिजे, गुरुला पाहिजे इतकी तुझी श्रद्धा आहे तर मला काय देशील म्हणले त्या ह्याच्याबद्दल काय पाहिजे, तर दी डोळा काढून म्हणले. त्यानं दोन बोटं घातली तसं ही धर म्हणले, गुरु डोळा काढला तसा पुढे दिला. त्या बायला वाटलं आता डोळा कोण काढून द्यायला, म्हणजे गुरुभक्तीची इतका मोठा विश्वास. मग असा दिल्यावर ती ती पळत जाऊन डबल ते पहिल्यापेक्षा दिलं दिलं आणि जा म्हणले तू. मग ती म्हणला आता तुम्ही दिलाय मला प्रसाद, ही डोळा जरा ती डोळा बी तू सगळं संदेश घेऊन जा म्हणले. ती बाय थरथर कापायला भ्यायला लागली. गेल्यानंतर यानं काय केलं, आता गुरु म्हणला ही डोळे सगळे लाल भडक झालं, रक्त व्हायला लागलं. त्यांनी एका हाताने असं धरला आणि डोळा एका पंचात झाकून घेतला आणि गेला. मग आता गेल्यानंतर गुरु ही रक्त बघून जेवणार नाही म्हणून त्यानं असा डोळा धरून जाम धरला आणि ती ठेवलं ताट पडून बघायला गेला. मग गुरुला म्हणला खा जेवा म्हणला, ती म्हणा तसं नाही म्हणला, तू बी बस जेवायला. नाही ना म्हणला मी जेवत नाही म्हणला, तू जेवत नाही तर मी बी जेवत नाही म्हणला. मग तू हात का धरलाय म्हणला, काय नाही म्हणला माशी गेली म्हणला तू. मग ते काढ म्हणल्याबरोबर रक्त बंबाळ सगळं.
मग ती डोळा घेतला आणि संजीवनी नावाचा मंत्र टाकल्याबरोबर ती डोळा होता तसाच. ह्याला म्हणते ती गुरुभक्ती. आपले एखादं गुरुने काम सांगितलं म्हणजे पन्नास थापा हाणतं. या कार्यक्रमाला म्हणल्यावर काम नसताना काय तर तिसरं सांग. याला भक्ती मार्गात सुद्धा त्याग लागतो, सगळं सोडायचा, प्रपंच सहजासहजी सुटत नाही. जागेला तुमच्या गुरुजी जर म्हणजे जर काय कार्य असलं किंवा मठाचं कार्य म्हणा किंवा इतर काय जर भक्ती मार्ग जर तुम्ही जर त्याग जर संसारातला केला तर तुमचा एक पट तोटा झाला तर दहा पट देव दिल्याशिवाय राहणार नाही, पण तुमचा तेवढा त्याग पाहिजे. आणि हे गुरुभक्तीचं काय महत्व आहे हे थोडक्यात सांगण्याचा उद्देश हाच आहे. तर गुरु करा, गुरु विना काय करू नका. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा राजनाथ माधवानंद राजा राजनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. नवनाथ महाराज चिंतन गुरुदेव.